नमस्कार, श्री स्वामी समर्थ. वास्तू समाधानमध्ये तुमचे स्वागत आहे. मला अनेकदा हा प्रश्न विचारला जातो की देवघर हे स्वयंपाकघरात ठेवावे की बेडरूममध्ये. चला आपण समजून घेऊयात. तसे बघितले तर देवघर हे स्वयंपाकघरात किंवा बेडरूममध्ये ठेवू नये, पण घरातील कोणत्या रूममध्ये देवघर ठेवावे यापेक्षा हे महत्त्वाचे आहे की देवघर हे कोणत्या दिशेला ठेवले आहे. त्याचबरोबर हे देखील महत्त्वाचे आहे की देवघरातील पवित्रता टिकून राखणे. देवघरासाठी योग्य दिशा आहे ईशान्य दिशा. तसेच उत्तर आणि पूर्व दिशेला सुद्धा तुम्ही देवघर ठेवू शकता. जर तुमच्या घरात स्वयंपाकघर किंवा बेडरूम या दिशेला असेल तर पडद्याच्या किंवा दरवाजाच्या माध्यमाने एक विभाजन करून देवघराला स्वयंपाकघरात किंवा बेडरूममध्येही रूपांतरित करा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा. तसेच काही प्रश्न किंवा समस्या असतील तर कमेंटद्वारे विचारा. तसेच या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ, वास्तू समाधान आणि हॅपी लिव्हिंग.